नमस्कार मित्रांनो, तर बघा संध्याकाळ आता होत आलेले आहे. तर मस्त आपण व्हिडिओ काढू एक संध्याकाळचा. आणि संध्याकाळ होत आली तसंच पावसाचा पण जोर चालत आहे, त्याच्यामुळे सगळीकडे भात आपल्या घरी नेण्यासाठी सगळीकडे जोरदार कामं करत आहेत. आपल्या खेड्यात सगळीकडे भात कापणी चालू आहे. बघा इकडे भात कापून ठेवलेले आहे, परत इकडे भात हे पूर्ण उभाच आहे अजून आणि पावसाचा पण जोर आहे. तर मी तर सांगतो की पाऊस जर तो थांबला तर बरंच होईल, कारण की एवढे आपण एवढे महिने एवढे वर्ष म्हणजे पूर्ण ह्याच्यासाठी मेहनत करतो आणि जर पाऊस आला तर सगळं एक दोन दिवसात पूर्ण नासधूस करून जातो. त्याच्यामुळे आपण देवाकडे प्रार्थना करूया की म्हणजे आपले हे जे आहे शेतीमध्ये ते पूर्ण घरीमध्ये व्यवस्थित जाऊ दे.